मुकुट असलेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी निष्पाप हिंदू पर्यटकांवर धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात सुमारे 28 ते 30 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा हल्ला आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावरील हल्ला असून याला सडेतोड उत्तर हे भारत सरकारने देऊन अशा फुटीरवादी संघटना या मुळासह नष्ट करण्याची गरज आहे. संविधान चौक व हुतात्मा चौक येथून भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत पोलीस स्टेशनपर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. वारंवार होणाऱ्या अशा घटना थांबल्या नाहीत तर पुढे देशभरात असंतोष निर्माण होईल, म्हणून सरकारने कठोर पाऊल उचलावे असे मत शिवसेनेचे जाधव यांनी यावेळी व्यक्त केले. शिवसेना नांदगाव शहराच्या वतीने या हल्ल्याचा जळजळीत निषेध करत या हल्ल्याचा प्रतिशोध भारत सरकारने कठोर कार्यवाही करून घ्यावा अशा आशयाचे निवेदन शिवसेनेच्या वतीने नांदगाव पोलीस ठाणे अंमलदार गोसावी यांना देण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष, युवासेना तालुका प्रमुख, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालेल्या घटनेचा जो पहलगाम या ठिकाणी अमानुष हत्याकांड झालं, धर्माच्या नावावर धर्माचं नाव विचारून त्यांनी आपल्या अनेक निरपराध लोकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्याच्या निषेधार्थ मान्य आमदार सुहास अण्णाजी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक, तालुक्यातले शिवसैनिक आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मान्य आमचे माजी नगराध्यक्ष अरुणभाऊ निकम सर असतील, सागर भाऊ असतील, जगताप सर असतील आणि इतर सर्व पदाधिकारी असतील, आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो. आणि भविष्यात असे जे वेगवेगळे हल्ले होत आहे अशा या हरामखोर पाकिस्तानला धडा शिकवावा सरकारने, एवढंच यासाठी निषेध करण्यास आम्ही इथं एकत्र आलो आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवित आहे. भविष्यात जर अशा वारंवार घटना घडल्या तर त्याचा तीव्र प्रतिसाद संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण म्हणजे नांदगावात नव्हे तर संपूर्ण भारतातच हा असंतोष माजल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.